पालकांनो, पंधरा ते सतरा वर्षाच्या मुलांचे तुमच्याशी सतत खटके का उडतात? मुलं आणि मुली हे वयात आले की टीनेजची टिनटिन सुरू होते. तुम्ही सांगितलेलं त्यांना पटत नाही आणि त्यांचे विचार तुम्हाला मान्य होत नाहीत. खरं म्हणजे हा संघर्ष असतो तो स्वायत्तता आणि त्याच्या विरोधात नियंत्रण, हे या भांडणाच्या मुळाशी असणारं पहिलं मानसशास्त्रीय कारण असतं. मुलांना त्यांच्या आयुष्याशी निगडीत गोष्टींचे निर्णय हे स्वतः घ्यायचे असतात आणि पालकांना आपला कंट्रोल सोडायचा नसतो. मुलांवरचं आपलं नियंत्रण सुटतंय की काय या भीतीने किंवा या भावनेने पालक आणखी कठोर होत जातात आणि मग त्यातून संघर्ष वाढत जातो. आम्ही तुझे पालक आहोत आता ही अधिकारशाही काम करत नाही. दुसरं मानसशास्त्रीय कारण पालकांमध्ये आणि टीनेजमधल्या मुलांमध्ये संघर्ष होण्याचं काय आहे, तर तो म्हणजे मुलांच्या भावनांचा उद्रेक. या वयामध्ये मुलांचा प्री फ्रंटल कॉर्टेक्स हा विकसित होत असतो, जो मुलांना निर्णय घेण्यासाठी तयार करत असतो. मात्र मुलांच्या ॲमगडला हा जो इमोशनल भाग असतो तो या वयात जास्त कार्यरत असतो, त्यामुळे मुलांच्या भावनांचा उद्रेक अधिक प्रमाणामध्ये होतो. मग मुलांना छोट्या छोट्या गोष्टींचा राग येतो, त्यांचे मूड स्विंग्स होतात आणि तीच कारणं तुमच्या भांडणाचे किंवा तुमच्या दोघांमधल्या संघर्षाचं कारण ठरतात. या वयामध्ये मुलांना स्व ओळख शोधावी लागते, ती निर्माण करावी लागते, त्याच्यासाठी ते धडपड करत असतात आणि ही मुलं आपली आयडेंटिटी शोधताना आपल्या मित्रांची मदत घेत असतात. मुलांवरती त्यांच्या मित्रांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव असतो. पालकांनी मुलांना जर एखादी गोष्ट करू नकोस म्हणून रोखलं की मग ते त्या गोष्टीला पर्सनल अटॅक समजतात. मग हा संघर्ष दोघांमधल्या भांडणाचा महत्त्वाचा असा कारणीभूत बनणारा घटक असतो. अशा वेळेला आता काय करायचं हा एक मोठा प्रश्न आहे. आपण जितकं जास्त मुलांना कंट्रोल करायला जाऊ किंवा कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू तेवढा हा संघर्ष अधिकाधिक तीव्र, धारदार होत जातो. म्हणून कंट्रोलपेक्षा या वयामध्ये जर आपण कॉन्व्हर्सेशन केलं, म्हणजे आपण मुलांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करण्याऐवजी त्यांच्याशी संवाद केला तर मग काय होईल, तर मुलं आणि तुम्ही दोघंही जण एकमेकांचं आधी म्हणणं ऐकून घ्यायला मनाने तयार व्हाल आणि एक दुसऱ्याला समजून घ्यायलाही तयार व्हाल.
एकदा का आपल्याला एकमेकांचं बोलणं ऐकण्याची, समजून घेण्याची सवय लागली की मग आपण आपल्या पर्स्पेक्टिव्हबरोबरच मुलांचा पर्स्पेक्टिव्ह काय असू शकतो, अगदी तसंच मुलं देखील स्वतःच्या पर्स्पेक्टिव्हबरोबरच पालकांचा पर्स्पेक्टिव्ह किंवा दृष्टिकोन काय असू शकेल या गोष्टीचा विचार करायला सुरुवात करतात. अन्यथा आपण मुलांच्या खूप मागे लागलो तर संघर्ष हा होत राहणार, तो वाढत जाणार, त्याची धार तीव्र होत जाणार. म्हणून या मुलांशी सतत खटके उडण्याची कारणं आपण जाणून घेतली पाहिजेत की हा खरं म्हणजे स्वायत्तता विरुद्ध नियंत्रण ह्याच्यातला संघर्ष आहे आणि जोपर्यंत आपण ह्या गोष्टी समजावून घेणार नाही तोपर्यंत हे खटके उडत राहतील. तेव्हा अशा प्रकारचा संघर्ष टाळण्यासाठी आपण कंट्रोल न करता कॉन्व्हर्सेशन करूया. धन्यवाद.